आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आषाढी एकादशीचा सोहळा येत्या बुधवारी साजरा होत आहे. या निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पंढरपूर इथं जाऊन वारकऱ्यांसाठीच्या सोयीसुविधांचा तसंच एकूणच यात्रेच्या नियोजनाचा आढावा घेतला. या दौऱ्यात मुख्यमंत्र्यांनी पालखी सोहळ्यात सहभागी होत वारकऱ्यांशी संवाद साधला. वारीमध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता भासू दिली जाणार नाही, वारकऱ्यांची गैरसोय होणार नाही याची काळजी घेतली जाईल, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. दिवसेंदिवस वाढत चाललेल्या अपघातांचं प्रमाण कमी करण्याकरता ट्रॅफिक नियमांबाबत समाजानं संवेदनशील होणं आवश्यक असल्याचं मत आदर्श विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष अनिल सारडा यांनी व्यक्त केलं. जन आक्रोशद्वारा आयोजित ड्रायव्हर प्रशिक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. नागपुरातील धरमपेठमधील ट्रॅफिक पार्क इथं आज हा कार्यक्रम पार पडला. बहुतेक अपघात हे वाहनाच्या वेगामुळे होत असल्याचं दिसून येतं, त्यामुळे विशेषतः युवा वर्गाला वाहतूक नियमांबाबत सजग करायला हवं, असं ते म्हणाले. ज्येष्ठ नागरिकांसाठी बंद झालेल्या रेल्वेच्या सोयीसुविधा परत सुरू करा, लाडकी बहीण योजनेत पासष्ट वर्षांवरील स्त्रियांसाठी लागू करावी, ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य सुविधा मोफत द्या, अशा विविध मागण्यांसाठी ज्येष्ठ नागरिक महामंडळ विदर्भतर्फे रविवारी नागपुरातील गांधी पुतळा व्हेरायटी चौकात निदर्शनं करण्यात आली. वाहनांचे नामांकन, रेल्वे प्रवासी सवलत पूर्वीप्रमाणे लागू करावी, ई पी एस पंच्याण्णव लाभार्थींना कोश्यारी कमिटी शिफारसी लागू करावी आणि एक सप्टेंबर दोन हजार चौदा पूर्वीच्या निवृत्तांना वाढीव पेन्शन लागू करावी, अशा अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. शेअर बाजारातील गुंतवणुकीतून जास्त परतावा मिळवून देण्याचं आमिष दाखवत शेकडो जणांची फसवणूक केल्याप्रकरणी मुंबई गुन्हे शाखेच्या मालमत्ता विभागानं आशिष शहा या व्यक्तीला मध्य प्रदेशातून अटक केली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून एक किलो नऊशे ग्रॅम सोनं आणि पंचवीस लाखांची रोकडही जप्त केली. त्यानं आतापर्यंत जवळपास चारशे ते पाचशे जणांची फसवणूक केल्याचं निष्पन्न झालं, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. दिव्यांगत्व प्रमाणपत्राच्या आधारे प्रशासकीय सेवेचा लाभ घेणाऱ्या प्रशिक्षणार्थी सहाय्यक जिल्हाधिकारी पूजा खेडकर यांच्या विरोधात दिव्यांग कर्मचारी संघटनेनं राज्य दिव्यांग आयुक्तालयाकडे तक्रार केली आहे. पूजा खेडकर यांनी अहमदनगर जिल्हा सामान्य रुग्णालयातून तीन वेळा दिव्यांगत्व प्रमाणपत्र प्राप्त करून केंद्रीय लोकसेवा आयोगाला सुपूर्द केलं आहे. हे प्रमाणपत्र संशयास्पद असल्यामुळे त्याची चौकशी करण्याची मागणी तक्रारीद्वारे करण्यात आली आहे. दरम्यान पूजा खेडकर यांची गाडी पुणे पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. पाचव्या आणि अखेरच्या टी ट्वेंटी सामन्यात भारतानं झिम्बाब्वेवर बेचाळीस धावांनी विजय मिळवला आहे. ही मालिका भारतानं चार एक अशी आघाडी घेत जिंकली आहे. भारतानं संजू सॅमसनच्या अर्धशतकी खेळीच्या जोरावर निर्धारित वीस षटकात सहा बाद एकशे सदुसष्ट धावा केल्या. झिम्बाब्वेसमोर विजयासाठी एकशे अडुसष्ट धावांचं आव्हान ठेवलं होतं. याबरोबरच हे बातमीपत्र सम संपलं. नमस्कार.